सावली तालुक्यातील पाले बारसा इथं घरात जेवण करत असतानाच अचानक बिबट्याने प्रवेश करून हल्ला चढवला. या घटनेत चार जण जखमी झालेत. विशेष म्हणजे हल्ला करणाऱ्या बिबट्याला घरात कोंडून ठेवण्यात आले. घटनास्थळी पोलीस व वन विभागची टीम दाखल झाली असून बिबट्याला जेरबंद करण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. मात्र पावसामुळे यात व्यत्यय येत आहे. सावली तालुक्यातील पालेबारसा या गावात काही दिवसांपासून बिबट व वाघाचा अक्षरशः धुमाकूळ सुरू आहे. बिबट्याच्या हल्ल्यामुळे ग्रामस्थ दहशतीत आहेत व भयभीत झाले. सावली वनपरिक्षेत्र विभागाने दोन दिवसांपूर्वीच पाले बारसा इथं ग्रामस्थांची बैठक घेऊन सतर्क राहण्याची सूचना केली होती. शनिवारी दुपारच्या सुमारास माधव मेश्राम यांच्या घरात बिबट्याने अचानक प्रवेश करून धुमाकूळ घालण्यास सुरुवात केली. यावेळी बिबट्याने घरातील लोकांवर हल्ला करून त्यांना जखमी केले. यावेळी कुटुंबियांना वाचवण्यासाठी गेलेले नेताजी कावळे व त्यांचा मुलगा लेश कावळे, विजय ठाकरे व अन्य एकाने बिबट्याला जखमी केले. बिबट्याचा घरात धुमाकूळ सुरू असतानाच प्रसंगावधान साधून जखमींनी घरात शिरलेल्या बिबट्याला घरातच डांबून ठेवले. त्यानंतर या घटनेची ग्रामस्थांना माहिती दिली. ग्रामस्थांनी पाथरी पोलीस व पाथरी उपवन क्षेत्राच्या वन कर्मचारी यांना माहिती दिली. सध्या घटनास्थळी पोलीस व वन विभागाची चमू आहे. मात्र पावसामुळे त्रास सहन करावा लागत आहे. वन विभागाची चमू ही बिबट्याला पिंजऱ्यात अडकवण्याच्या तयारीत आहे. मात्र बिबट्या काही केल्या पिंजऱ्यात येत नसल्याने वन कर्मचाऱ्यांनी संपूर्ण घराभोवती जाळी लावली आहे.